बारामती परिसरातील बौद्ध समाजाच्या महारवतनाच्या जागा पवार कुटुंबीय आणि स्पेसिफिक अजितदादांच्या कुटुंबियांनी लाटलेल्या आहेत. त्याच्या संदर्भात त्याची तक्रार आज मी मुख्यमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना केली असून बारामती तालुक्यातील सोनगाव तालुका बारामती येथील तीनशे त्रेपन्न नंबरचा हा उतारा आहे. या उतार्यावरती एकोणीसशे एकोणनव्वदला नव्वद एकोणनव्वद नव्वद आणि पंच्याण्णव पर्यंत हा जो उतारा आहे याच्यावरती तीन वर्षाच्या असतानापासूनच पार्थ अजितराव पवार आ पाक सुनित्रा अजित पवार हा उतारा त्यांचा या ठिकाणी आहे. आणि याच्या संदर्भातली तक्रार मी आज मुख्य मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे केलेली आहे की बारामती शहरातील आणि आसपासच्या ज्या करोडो रुपयाच्या जमिनी बौद्ध समाजाच्या महारवतनाच्या बेकायदेशीररित्या कमी पैशात लुटलेल्या आहेत त्या त्या व्यवहारांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि आम्हाला जे भूमिहीन केलेलं आहे याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष घेऊन याच्यावरती कारवाई करावी आणि ajitpawar हे आपल्या मुलाला वाचवण्यासाठी आपल्या पदाचा दुरुपयोग करू शकतात, त्याच्यामुळे त्यांची तत्काळ उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री या पदावरून हकालपट्टी करण्यात यावी व ज्या अधिकाऱ्यांनी कायद्याचा दुरुपयोग करून पदाचा दुरुपयोग करून महारवतनाच्या जमिनी अशा धनदांडग्यांच्या घशात घातल्यात त्या अधिकाऱ्यांवर आणि त्या संबंधित जे लोक आहेत parthpawar सहित या सगळ्यांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करावा अशा पद्धतीची मागणी तक्रारीद्वारे मुख्यमंत्र्यांकडे आजच केलेली आहे. पुण्याचा जो जमिनीचा जो गैरव्यवहार आहे हा एक छोटासा पार्ट आहे, याच्यापेक्षा मोठ्या घबाड जे आहे ते या बारामती आणि परिसरातील महार वतनाच्या, मातंग वतनाच्या, रामोशी वतनाच्या, अगदी खताळपाट्यातल्या जे घुले आणि टकले आहेत धनगर बांधव यांच्या देखील जमिनी यांनी लाटलेल्या आहेत आणि या सगळ्यांचे लय मोठे घबाड आहे. हे सगळं जे केलेलं आहे हे आपलं सत्तेचा दुरुपयोग करून केलेलं आहे. त्याच्यामुळं यांचं हे जे केलेलं काही जे कांड आहे हे उघड करायचं असेल तर अजित पवारांना या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी लागेल आणि यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. भूमिहीन केलंय. आमची आता इथं आंबेडकर हॉस्टेल आहे, मागासवर्गीयांची संस्था आहे. अजितदादा अख्ख्या महाराष्ट्राचा निधी आणून त्यांच्या स्वतःच्या संस्था असतील त्यांच्या जातीच्या लोकांना ती दिला जातो. मात्र आता बघताय तुम्ही अजित parthpawar अजित पवारांचा मुलगा आहे म्हणून ती तीनशे करोड रुपयाची त्याची स्टॅम्प ड्युटी माफ केली आणि पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी घेतली. तर बारामतीकरांच्या वतीने उद्या साडेदहा ते बारा वाजेपर्यंत नगर परिषदेच्या इथं ती पाचशे रुपये बी parthpawarचे माघारी द्या म्हणून आम्ही बारामतीकरांच्या वतीने निदर्शने करणार आहेत या चौकात.
उद्या साडे दहा वाजता. तर असं सगळे प्रकार आहेत. अजून भरपूर हे आहे. ते एक छोटासा लय छोटा पार्ट आहे तो कोरेगाव पार्कच्या चाळीस एकराचा जे आहे ना, असे चार हजार एकराचे माझ्याकडे पुरावे आहेत आणि ते सगळे पुरावे येणाऱ्या काळात कोर्टात संबंधित अधिकारी, आता मुख्यमंत्र्यांनी मागितले तर त्यांना, नाही तर मग त्यांनी जर कारवाई केली नाही दबावापोटी तर कोर्टात जाणार आहे. सुप्रिया सुळे जे पार्थची बाजू घेऊन सकाळ सकाळ आलेले आहेत की पार्थने असं काही केलेलं नाही, तर माझ्याकडे सुप्रिया सुळेंचेच पुरावे आहेत. सुप्रिया सुळेंनीच महारवतनाच्या जागा लाटलेल्या आहेत. पहिले तर शारदानगरचं जे तुमच्या जमिनी आहेत त्या जमिनी कुठल्या आहेत ना त्या तुम्ही फेरफार आणि त्याचे मला पन्नासच्या पूर्वीचे उतारे तुम्हीच दाखवा ताई, तुम्हीच दाखवा. गोजूबावीची जे भोसले, आडाव, जगताप, बगाडे यांची जमीन आहेत ना ती महारवतनाच्या जमिनी आहेत. जी मुकुंद सोसायटीची जमिनी तुम्हाला जी घ्यायची हा त्या त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला मी दाखवतो, तुमच्याकडे नसतील तर तर मी दाखवील ना. सुप्रियाताईंना काही अधिकार नाही. आता उंद उंदराला मांजरीची साक्ष आहे, चोऱ्या तर बरोबरच केलेल्या आहे तिने. आता ताई म्हणतात तर ती उंदराला मांजराची साक्ष आहे, ताईंनी देखील लाटलेली आहेत जागा. येणाऱ्या काळामध्ये मी आता त्या जे डायरेक्टर आहे बघा, एक मुळशी पॅटर्न मराठी चित्रपट काढणारे ते प्रवीण तरडे, त्यांना देखील भेटणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आता मुळशी पॅटर्न तुमचा गाजलेला आहे, पण मुळशी पॅटर्न पेक्षा ह्यो काटेवाडी पॅटर्नच्या नावाचा पिक्चर तुम्ही काढा. त्याच्यात एकवीस लोकांचा महार वतनाचाच उतारा होता, ह्याच्यात तुमच्याकडे आता उतारेच उतारे आहेत आणि सगळे महारवतनाचे आहेत. त्याच्यामुळे मी प्रवीण तरडेंना बी भेटून म्हणणार आहे की तुम्ही आता एक काटेवाडी पॅटर्न नावाचा चित्रपट मराठी काढा. आणि उद्या उद्या आमचं आंदोलन आहे भिगवण चौकामध्ये, जी पार्थ पवारला जी पाचशे रुपयाची म्हणजे अठराशे करोड रुपयाच्या जम जमिनीचे पाचशे रुपये जे सरकारने त्याचे घेतलेले आहेत ते पाचशे रुपये परत करावे म्हणून बारामतीकरांच्या वतीने उद्या आंदोलन आहे भिगवण चौकात, ते पैसे परत करा.